नमस्कार मित्रांनो, Vishal Mahiti Corner YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेतील पात्र लाभार्थ्यांची नवीन यादी आलेली आहे. ही यादी कशी पाहायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला यायचे गुगल क्रोमवरती. क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचे Pm Kisan. इथे आल्यानंतर तुम्हाला इथं पहिली वेबसाईट अशी पाहायला मिळेल, Pm Kisan Samman Nidhi Yojana. यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचंय. ते क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर नवीन इंटरफेस ओपन होईल. अशा पद्धतीने तुम्हाला नवीन इंटरफेस इथं पाहायला मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन इथं पाहायला मिळतील. खाली याच्या स्क्रोल करत खाली आल्यानंतर तुम्हाला इथं Farmer Corner हा ऑप्शन इथं पाहायला मिळेल. यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं पाहायला मिळतील, जसं की ई के वाय सी आहे, Farmer रजिस्ट्रेशन आहे. इथं तुम्ही तुमचं स्टेटस सुद्धा पाहू शकताय. त्यानंतर मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करू शकताय. तुमची काही क्वेरी असेल हे सुद्धा इथं तुम्ही फॉर्म भरू शकताय. यानंतर तुम्हाला इथं खाली यायचे स्क्रोल करत खाली आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकताय बेनिफिशियरी लिस्ट या ऑप्शनवरती तुम्हाला इथं क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर ना तुमच्या समोर नवीन ऑप्शन, नवीन वेबसाईट अशी ओपन होईल. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकताय बेनिफिशियरी लिस्ट. आता इथं आल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचे तुमचं, यानंतर डिस्ट्रिक्ट जिल्हा, यानंतर तालुका, ब्लॉक म्हणजेच तालुका येतो आणि व्हिलेज सिलेक्ट करून तुम्हाला गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती इथं भरून घ्यायची आणि गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तसं तुमच्या समोर तुमच्या गावची संपूर्ण यादी इथं तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावची जी लिस्ट आहे ही पाहू शकता. यामध्ये तुम्ही तुमचं नाव सुद्धा चेक करू शकता. या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला Pm Kisan Samman Nidhi योजना व नमो महाशेतकरी सन्मान निधी योजना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशी एक महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील.